सारखे सारखे मुरमुरे काय खायला देता? काहीतरी चमचमीत खायला घेऊन जा.
असा वृंदाने हट्ट केल्यामुळे आम्ही गेलो गुजराती एरियात, अर्थात बोरिवलीमध्ये मिसळ खायला. गिरायकाला टोपी न घालता स्वतः टोपी घालून गिरायकाला मिसळ देणाऱ्या मालकांच्या दुकानाचे एस्थेटिक शॉट घेत असताना मोनिका मध्येच म्हणाली, "वडा घेऊया का वडा?" अस्सल मिसळ नावाच्या टपरीवजा हॉटेलमधून वडा आणि मिसळ आली. या मिसळीचा लाल रंग पाहून मला अनेक कलाकारांची आठवण झाली आणि हेही जाणवलं की ही मिसळ आपण वृंदाला देऊ शकत नाही. तिचा झालेला वडा पाहून मी वडा खायला सुरुवात केली. वडा अत्यंत खमंग निघाला, त्यामुळे तोही वृंदाला देता येणार नव्हता, म्हणून मी मिसळीवरच ताव मारायचं ठरवलं. मी खात असताना वृंदाची ताक झाक चालू होती, त्यामुळे मी झाकपैकी ताक प्यायचं ठरवलं. जिनके सर हो इश्क की छाव, पाव के नीचे जन्नत होगी, असं म्हणून मोनिकाने पावाचा तोडला लचका आणि हे बघून वृंदाने मात्र तिचा घेतला धसका. या धक्क्यातून ती सावरती न सावरती तो मी पुढचा प्रयोग करायला घेतला, तो म्हणजे वडा मिसळीत टाकून खायला घेतला. घाम गाळून कष्ट करा म्हणजे वजन कमी होईल असं मला सांगितल्यामुळे मी घाम तर गाळत होतो आणि कष्टही करत होतो, पण या कष्टाचं मला फळ मिळालं नाही. त्यामुळे या फळाचा ज्यूस करून प्यायचा मी निर्धार केला. सोलर पॅनल से चलने वाली मशीनवरून पायनॅपल ज्यूसचा एक ग्लास मागवला. फिंगर चिप्सच्या नावाखाली वृंदाला स्वतःच फिंगर खायला देऊन मी मात्र ज्यूसचा जोरदार आस्वाद घेतला. तुम्ही दोघंच सगळं खाताय म्हणून मोनिकानेही बंड पुकारला आणि तिने मोसंबी ज्यूस मागवला. मोसंबी ज्यूसचा गोडवा वाढावा म्हणून मोनिकाने गोड हसून मोसंबी ज्यूसचा पहिला घोट घेतला, पण तिची शुगर यांनी वाढू शकते म्हणून मी तिच्याकडनं ग्लास काढून घेतला आणि ज्यूस संपवला. दुधात पडली माशी, चांदोमामा राहिला उपाशी, तसंच आई बाबा हौशी, वृंदा राहिली उपाशी, म्हणून चुरमुरे खायला तिला मी पुन्हा घरी घेऊन आलो.